जे शासनानं सोयाबीन आणि कापसावर एक क्विंटली अनुदान जाहीर केलेलं आहे. 2023मध्ये ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली त्याच शेतकऱ्यांना शासन अनुदान देत आहे. तर म्हणजे आपण पाहिलं सोयाबीनचे भाव 6,000पासून 7,000पासून ते 4,000वर आलेले आहेत आणि शेतकऱ्यांचं एक क्विंटली 3,000चं नुकसान किमान झालेलं आहे. परंतु शासन फक्त 500 रुपये देत आहे. परंतु ते 500 रुपये सुद्धा ज्या शेतकऱ्यांनी पीक पाहणी केली त्याच शेतकऱ्यांना दिलेले आहेत. तर म्हणजे आपण पाहिलं ग्रामीण भागामध्ये कुठल्याही शेतकऱ्याकडे अँड्रॉइड मोबाईल आहेत किंवा नाहीत, प्रत्येक शेतकऱ्याकडे ह्या सुविधा नाहीत आणि ज्या असतील तरी त्या शेतकऱ्याला त्याचं ज्ञान नाही की त्यांनी ती पीक पाहणी स्वतः केली पाहिजे. असं जवळपास 25 ते 30% शेतकऱ्यांनीच ई पीक पाहणी केलेली आहे आणि 70% शेतकरी त्याच्यापासून वंचित आहेत. आपण पाहिलं आता जे याद्या आल्यात तालुक्यामध्ये, त्या याद्यामध्ये प्रत्येक गावात 70% शेतकरी ई पीक पाहणी न केल्यामुळं ते वंचित आहेत. म्हणून आमची एक शासनास विनंती आहे की तहसीलला प्रत्येक शेतकऱ्याचा पीक पेरा आपल्याकडे उपलब्ध आहे. आपण तहसीलचा पीक पेरा ग्राह्य धरून कापूस आणि सोयाबीनचं अनुदान हे सरसकट शेतकऱ्यांना द्यावं ही शासनास आम्ही विनंती या ठिकाणी तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून केलेली आहे. आणि जर या 8-10 दिवसामध्ये याच्यावर शासनाने काही जर तोडगा नाही काढला तर आम्ही औंढा तालुक्याच्या वतीनं, शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी तीव्र आंदोलन करू असा इशारा आज तहसीलदार साहेबांना आम्ही या ठिकाणी दिलेला आहे.